नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण संदीप हरी नाझरे लिखित पण थोडा उशीर झाला या पाठाचा सखोल अभ्यास करणार आहोत. ही कथा आपल्याला कारगिलसारख्या एका दुर्गम ठिकाणी तैनात असलेल्या सैनिकाच्या आयुष्यात घेऊन जाते. त्याच्या भावनिक संघर्षाची ओळख करून देते. म्हणजे बघा, एका सैनिकाचं दुहेरी आयुष्य. देशासाठी एकदम कणखर, पण कुटुंबासाठी तितकंच हळवं मन. आज आपण त्यांच्या याच त्यागावर आणि भावनिक आंदोलनावर चर्चा करणार आहोत. तर कथेची सुरुवातच मुळात कारगिलच्या वर्णनाने होते. लेखक सांगतात की हे ठिकाण म्हणजे काश्मीर सरहद्दीवरचा हिमालयातला अतिशय खडतर हवामानाचा दुर्गम प्रदेश. अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा. म्हणजे हे शब्दच तिथली तीव्रता सांगतात.
अगदी. आणि याच ठिकाणी म्हणजे निसर्गाचं एक अगदी वेगळं रूपही दिसतं. लेखक म्हणतात की उन्हाळ्यात बर्फ वितळतो आणि डोंगर हिरवेगार होतात. त्यांनी खूप सुंदर उपमा दिली आहे. जणू वसुधेने हिरवागार शालू परिधान केला आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा निसर्गाचं हे मोहक रूप सैनिकांसाठी एक मानसिक आधार बनतं, हे अगदी स्पष्ट दिसतं.
बरोबर. आणि मग येतो तो पोस्टमॅन. लेखक त्याच्या येण्याचं वर्णन म्हणजे खूप प्रभावीपणे करतात. 8-15 दिवसांतून एकदा तो आला की अक्षरशः तिथं झुंबड उडे. हे एकच वाक्य त्या सैनिकांची आपल्या घराशी जोडले जाण्याची आतुरता दाखवून जातं. आणि याच वेळी आपल्या नायकाला म्हणजे लेखकाला त्याच्या पत्नीने पाठवलेले एक पत्र मिळतं. पण त्यावर शब्द नसतात, फक्त तिच्या आसवांचे सुकलेले डाग असतात. आणि तरीही लेखक त्याला बोलकं पत्र असं म्हणतात.
हो, ही बोलकपत्र ही संकल्पनाच खूप सुंदर आहे. म्हणजे आजच्या काळात जिथे संवाद इतका त्वरित होतो, तिथे त्या काळी पत्र हेच भावना पोचवण्याचं एकमेव माध्यम होतं. शब्दांशिवाय केवळ अश्रूंनी भावना व्यक्त करणं हे त्या सैनिक आणि त्याच्या पत्नीमधलं सखोल नातं दाखवतं.
आणि मग सुरू होतो तो खरा संघर्ष, कर्तव्य आणि कुटुंब. एका बाजूला त्याचा अभिमानी बाप आहे, तो सुट्टीत आला की संपूर्ण गावात मिठाई वाटतो. आणि दुसऱ्या बाजूला त्याची हळवी आई, जी त्याच्या पाठीवरची गोळीची जखम पाहून अक्षरशः अंथरुणाला खिळते.
आणि हा संघर्ष तेव्हा जास्त तीव्र होतो जेव्हा त्याला आईच्या वाढत्या आजारपणाची बातमी कळते. आणि त्या निरोपात आई काय म्हणते, तू माझी काळजी करू नको, तू आपल्या भारतमातेला जप, तिचं रक्षण कर. म्हणजे विचार करा, कुटुंबावर एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तरीही देशाप्रती कर्तव्याला प्राधान्य ही भावना सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांच्या त्यागाची उंची दाखवते.
हो, आणि सैनिकाच्या मनातही हीच भावना घट्ट रुजलेली दिसते. तो विचार करतो की भारत मातेसाठी लढताना बलिदान द्यावं लागलं तर माझ्या अंगावर तिरंगा मानाने ठेवला जाईल आणि ते पाहताना माझ्या घरच्यांचा ऊर अभिमानाने फुलून येईल.
पण हे सगळं होत असताना त्याचं मन आतून तुटत असतं.
नक्कीच. आईच्या आजारपणाची बातमी कळताच तो सैरभैर होतो. त्याची रजा मंजूर होते आणि त्याचा गावाकडचा प्रवास सुरू होतो.
लेखक लिहितात की त्याला वेळ सरता सरत नव्हता, रस्ता कटता कटत नव्हता. यातून त्याची आईला भेटण्याची तळमळ स्पष्ट दिसते.
हो.
पण गावात पोचल्यावर त्याला एक वेगळंच विचित्र दृश्य दिसतं. लोक त्याच्याकडे कावराबावरा होऊन पाहू लागतात. आणि तो घरी पोचतो तेव्हा त्याच्या बहिणी गळ्यात पडून रडू लागतात आणि तेव्हा त्याला त्याला सत्य परिस्थितीची जाणीव होते.
आणि इथेच लेखक कथेचा भावनिक कळस गाठतात. सैनिकाच्या मनात आईच्या भेटीची आस, तिच्या स्पर्शाची आस, आलं माझं लेकरू हे शब्द ऐकण्याची आस आणि वास्तवात घडलेली दुःखद घटना यातील तफावत खूपच हृदयस्पर्शी आहे. कथेचं शीर्षक पण थोडा उशीर झाला हे फक्त एक वाक्य नाहीये, ते त्या सैनिकाने देशासाठी केलेल्या त्यागाची त्याने चुकवलेली किंमत आहे.
बरोबर.
तो देशाचं रक्षण करण्यासाठी सीमेवर होता, पण स्वतःच्या आईला शेवटचं पाहू शकला नाही. ही खंत ही आयुष्यभर राहते.
तर मित्रांनो, ही कथा केवळ एका सैनिकाची नाहीये. ही कथा आहे सीमेवर देशाचं रक्षण करणाऱ्या प्रत्येक सैनिकाच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या त्यागाची. देशासाठी ते जे योगदान देतात त्याची ही एक भावनिक जाणीव करून देणारी कथा आहे.
अगदी. आणि या पाठाच्या शेवटी स्वाध्यायमध्ये एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की सैनिक जसे देशाचे रक्षण करतात, तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? हा प्रश्न केवळ परीक्षेसाठी नाहीये, तो आपल्याला विचार करायला लावणारा आहे. म्हणजे बघा, आपण देशासाठी कदाचित मोठं बलिदान देऊ शकत नाही, पण एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य कसं पार पाडू शकतो यावर विचार करायला ही कथा नक्कीच प्रवृत्त करते.
खरं आहे. ही चर्चा खरंच खूप विचार करायला लावणारी होती. पुढच्या वेळी आपण आणखी एका नवीन पाठासह भेटूया. धन्यवाद.